नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. आश्रमशाळेत 10 वर्षाच्या मुलावर लैंगिक अत्याचार. कोरेगाव तालुक्यातील आश्रमशाळेत घडला प्रकार. चौघांविरुद्ध कोरेगाव पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. कोरेगाव तालुक्यातील एका आश्रमशाळेतील 10 वर्षाच्या मुलाचं लैंगिक शोषण करण्यात आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी मुलाच्या आईनं कोरेगाव पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून मारहाण आणि पोक्सो अंतर्गत चौघांवर गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, सप्टेंबर महिन्यात कोरेगाव तालुक्यातील एका आश्रमशाळेत शिकणाऱ्या एका 10 वर्षाच्या मुलाला चौघांनी दहावीच्या वर्गात बोलवून घेतलं. चौघांनीही त्याचं लैंगिक शोषण केलं. त्याला हातानं मारहाण केली. या घटनेमुळं मुलगा घाबरला. त्याला ही बाब कोणालाही सांगायची नाही अशी दमदाटी करत या चौघांनी जीव मारण्याची धमकीही दिली. दुसऱ्या दिवशीही मुलासोबत असाच प्रकार केला. काही दिवसांनी मुलानं घडलेला प्रकार आपल्या आईला सांगितला. हे ऐकून आईला धक्का बसला. तिनं चौघांविरुद्ध कोरेगाव पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानुसार गुन्हा दाखल झाला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक माने हे करत आहेत. पाहत रहा लोकवृत्त.